संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झालेला धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित असलेला छावा चित्रपट पेण मोरेश्वर चित्रपटगृहात सुरू आहे. प्रत्येक नागरिकाला छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास कळावा आणि आपला राजा कसा होता, तो राजा कसा जगला याची जाणीव करून देण्यासाठी मावळा प्रतिष्ठान पेण रायगड संस्थापक अध्यक्ष भाई मंगेश दळवी यांच्या वतीने चित्रपटाचा एक शो मोफत ठेवण्यात आला होता. यावेळी असंख्य महिला, लहान मुले, तरुण वर्ग आणि ज्येष्ठ नागरिकांनी या चित्रपटाचा लाभ घेतला. यावेळी खासदार धैर्यशील पाटील यांनी देखील नागरिकांमध्ये बसून चित्रपट बघितला. छावा चित्रपटात बॉलिवूड अभिनेते विकी कौशल याने छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका अप्रतिम साकारली असल्याने चित्रपट बघणाऱ्यांची नजर अगदी समोर होती. चित्रपटाचा शेवट बघताना महाराजांवर होणारे वार बघून अनेकांच्या डोळ्यात पाणी आले. चित्रपट निर्माते लक्ष्मण उतेकर यांनी तयार केलेला छावा चित्रपट अनेकांना प्रेरणादायी ठरेल. हा चित्रपट सगळ्यांनी अवश्य पाहावा असे सांगण्यात आलंय.
सगळ्यांना जय शिवराय. आज मावळा प्रतिष्ठान पेणतर्फे छत्रपती संभाजीराजांवरचा चित्रपट छावा हा सगळ्यांकरता मोफत प्रदर्शित करण्यात येणार आहे. खरं म्हणजे मावळा प्रतिष्ठानतर्फे एवढंच सांगतो की आपण सगळे जे काही आम्हाला सहकार्य करता, देणगी देता, अँब्युलन्स करता, त्यातला एकही रुपया खरं पहिली गोष्ट ह्याच्यासाठी वापरला गेला नाही. या शोसाठी पीटी भाऊ शिंदे, अनिल भाऊ खामकर, दिनेश खैरे, किरण पाटील, दीपक पाटील आणि मी, आम्ही सगळ्यांनी वर्गणी काढून हा शो तुमच्यासाठी केलाय. पण सगळेच मावळा प्रतिष्ठानचे सदस्य असल्या कारणानं सगळ्यांनी हा मावळा प्रतिष्ठान या नावाने आपल्या सगळ्यांना दाखवत आहोत. खरं म्हणजे आज तुम्ही आलात, सगळ्यांचं मनापासून इथं स्वागत करतो. आणि मागच्या वेळेस सुद्धा आपण संभाजी महाराजांचा आलेला चित्रपट दाखवला, यावेळेला सुद्धा आपण दाखवत आहोत. त्याचं कारण एवढंच आहे की आपण ज्या महाराष्ट्रात, ज्या मराठी मातीत जन्माला आलो, ती किती शूर लोकांची माती होती, ही आपल्याला आपल्या मुलाबाळांना कळायला हवी. जे की इतिहासामध्ये आजवर आपण फक्त ऐकत आलो, ते आज खऱ्या आपल्याला नजरेने बघायची संधी आलेली आहे. आणि असं म्हणतात की एक म्हण रूढ झालेली आहे की राजा गेला तरी राज्य चालायचं राहत नाही. पण ती म्हण किती केवढी खोटी आहे हे एवढ्यासाठी तुम्हाला सांगतो की चांगला राजा जेव्हा जातो, ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज गेले, छत्रपती संभाजी राजे गेले, त्यानंतर बऱ्याचशा मावळ्यांना, बऱ्याचशा सरदारांना, अगदी संभाजी राजांच्या राणीला सुद्धा कैदेत राहावं लागलं. ज्यावेळेला चांगला राजा राज्य करतो त्यावेळेला तो गेल्यानंतर राज्यावरती परिणाम हा होतो. तो चांगल्या पद्धतीचा राज्य कधी चालत नाही. मी या निमित्ताने एवढं सांगतो की आणखी 20 वर्ष फक्त शिवाजी राजांना आणि आणखी 20 वर्ष फक्त संभाजी राजांना जर का मिळाली असती तर या जगाचा इतिहास आणि भारताचा भूगोल बदललेला तुम्हाला बघायला मिळाला असता. एवढं सामर्थ्य आपल्या मातीतल्या आपल्या राजामध्ये होतं आणि ते आपल्याला पाहावं, आपल्याला बघायला मिळावं याच्यासाठी हा केलेला छोटासा प्रयत्न आहे. आम्ही या निमित्तानं ज्यांना तिकीट देऊ शकलो नाही त्या सगळ्यांची मनापासून माफी मागतो, कारण 262 लोकांचा शो होता.
आणि हजारो लोकांचे या निमित्ताने फोन आले, ज्यांना आम्ही देऊ शकलो नाही, भविष्यात कधी वेळ येईल तेव्हा त्यांना सुद्धा या निमित्ताने संधी देऊ. पण मी या सगळ्यांचा मनापासून आभार मानतो की आपण मोठ्या मनाने या शो साठी सगळ्यांनी मदत केली आणि मावळा प्रतिष्ठानच्या नावाने हा शो आपण ठेवणार आहात, त्याच्याबद्दल मनापासून आपलाही धन्यवाद देतो. आणि जी लोक मनापासून उपस्थित राहिली त्यांचा सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. आता एक गाणं फक्त
आणि खास या ठिकाणी सगळ्यांना आपल्याला ती संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. खरं तर छत्रपती शिवाजी राजे आणि राजानंतर त्यांचाच शोभणारा मुलगा, थोरला मुलगा राजे संभाजी राजे, छत्रपती संभाजी राजे यांच्या आयुष्यामधली प्रत्येक घटना ही आपल्याला प्रेरणा देणारी या ठिकाणी ठरणार आहे. मराठ्यांचं साम्राज्य राजा नसतानाही का लढला? कारण एका राजाला त्यांनी घातपातानं या ठिकाणी त्याचा नाश करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे छत्रपती शिवाजी राजांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली आणि छत्रपती संभाजी राजांच्या हौतात्म्यानं ही लढाई पुढे चालण्याकरता त्याला या ठिकाणी ताकद मिळाली. अशा वर्णन करणारा हा छावा हा चित्रपट या ठिकाणी बघण्याची संधी तुम्ही आम्ही सर्व मंडळींनी आपण जनतेला या ठिकाणी दिली, त्याबद्दल मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपण चित्रपट बघायला जाऊया अशी या ठिकाणी विनंती करतो.